सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सगळेजण मंदिरामध्ये आलेले असतात. गुरुजी सारंगला म्हणत असतात की नवरा बायकोने एकत्र अभिषेक केला तर घरात सुखशांती लाभते आणि आयुष्यामध्ये भरभराटी होते. असं म्हटल्यानंतर सगळेजण सावलीकडे पाहत असतात. सारंगही तिच्याकडे पाहत असतो. त्यानंतर तिथे जवळच भैरवी असते आणि ती सावलीला म्हणते, सावली, गुरुजी म्हणतायत दोघांनी नवरा बायकोनी दोघांनी एकत्र अभिषेक केला तर, पण तू आणि सारंग तर नावालाच नवरा बायको आहात ना? असं बोलल्यानंतर सावनीही तिच्याकडे पाहते आणि ती मात्र गालातल्या गालात हळूच हसत असते आणि तिची मज्जा घेत असते असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर आता दोघेजण सारंग आणि सावली एकत्र अभिषेक करतायत का हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला भेटेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.